हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तेराव्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जेव्हा जीव भगवंतांना शरण जातो तेव्हा तात्काळ तो भौतिक प्रकृतीमधून मुक्त होतो. ही प्राथमिक पायरी आहे. तर इथे काय म्हटलं आहे की ही प्राथमिक पायरी आहे. तर कसली ही पायरी आहे? महात्मा होण्याची ही पहिली पायरी आहे. कारण तो व्यक्ती भगवंतांना पूर्णपणे शरणागत झाला आहे तर तो तात्काळ भौतिक प्रकृतीमधून मुक्त होतो. जसं आपण आत्ताच सात पॉईंट चौदा हा श्लोक वाचला, त्यात भगवंत म्हणतात माम एव ये प्रपद्यन्ते, जो मला शरण आला आहे मायामेताम तरंती ते, तर तो तात्काळ ही भौतिक प्रकृतीमधून मुक्त होतो. तर ही पहिली पायरी आहे महात्मा होण्याची. पुढे वाचते आहे, जीव हे भगवंतांची तटस्थ शक्ती असल्यामुळे जेव्हा ते भौतिक प्रकृतीच्या तावडीतून मुक्त होतात तेव्हा ते जीव आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली जातात. तर आपण आधी सुद्धा ही चर्चा केली होती की जीव आहे तो तटस्थ शक्ती आहे. तटस्थ शक्ती म्हणजे आपण एक कल्पना करू शकतो की नदी आहे आणि नदीचा किनारा आहे, त्याला नदीचा तट पण म्हटलं जातं. तर नदीच्या तटावर उभा राहिलेला जो व्यक्ती आहे तो एकतर नदीच्या पाण्याकडे जातो किंवा तो नदीच्या पाण्यापासून दूर जातो, तर असं असतं. तसंच हा तटस्थ शक्ती असलेला हा जो आपण सगळे जीवात्मा आहोत ते का आहोत? भगवंतांची तटस्थ शक्ती आहोत. तर मग इथे म्हटलं आहे की जीव आहे तो जेव्हा भौतिक प्रकृतीच्या तावडीतून मुक्त होतो आहे, एका बाजूला आहे जीवाच्या भौतिक शक्ती जिला मायाशक्ती पण म्हटलं जातं, दुसऱ्या बाजूला आहे भगवंतांची आध्यात्मिक शक्ती. तर जेव्हा या जीवाने भगवंतांचा आश्रय घेतला आहे आणि तो भौतिक प्रकृतीच्या तावडीतून मुक्त झाला आहे, मग तो कुठे जाणार? आध्यात्मिक प्रकृतीच्या आध्यात्मिक शक्तीच्या आश्रयाखाली जातो.
तर आपण जाणतो की जीव आहे त्याचं स्वरूप काय आहे? जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर जीव आहे तो नित्य दास आहे. दास म्हणजे काय आहे? कायम कुणाच्या तरी सेवेत असणं हा त्याचा स्वभाव आहे. तर तो जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. मात्र हे सगळं विसरून या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करून असलेला जीव आहे तो मायेच्या सेवेत गुंतलेला आहे. पण तो जेव्हा मायेची सेवा करणं सोडतो, भगवंतांची ही जी भौतिक शक्ती आहे या भौतिक जगतात कार्य करते, तिची सेवा करणं जेव्हा हा जीव सोडतो तेव्हा तो भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लागतो. आणि जर या जीवाने भगवान श्रीकृष्णांची सेवा केली नाही किंवा भगवान श्रीकृष्णांची सेवा करणं सोडलं तर तो लगेचच मायेच्या सेवेत लागतो. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवतात की जीव आहे तो तटस्थ शक्ती आहे. म्हणजे तो म्हणेल, समजा एखादा व्यक्ती म्हणेल की मी तटस्थ आहे ना, मग मी कुणाचाच पक्ष घेणार नाही. जसं राजकारणात बघा अपक्ष म्हणून एखादा व्यक्ती राहतो, तर तसं मी राहीन, मी निष्पक्ष आहे, मी तसाच मध्यभागी थांबून राहीन. तर असं नाहीये, त्याला कुणाच्या तरी एका बाजूला जावंच लागतं. म्हणून मायेपासून वाचायचं असेल तर सरळ भगवान श्रीकृष्णांच्या आश्रयाला जायला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर कायमच ही जी आध्यात्मिक प्रकृती आहे आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं म्हणजेच आध्यात्मिक शक्तीच्या, आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली येणं आहे असं म्हटलं जातं. तर जर आपल्याला मायेपासून स्वतःला वाचवायचं आहे तर भक्त काय सांगतात, आपल्याला मार्गदर्शन करतात की आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या आश्रयाला जायला पाहिजे. जसं म्हटलं जातं ना की अंधकारापासून स्वतःला वाचवायचं आहे तर प्रकाशाच्या दिशेने आपण गेलं पाहिजे, प्रकाशात जायला पाहिजे. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक प्रकृतीच्या मार्गदर्शनालाच दैवी प्रकृती असे म्हणतात म्हटले जाते. म्हणून भगवंतांना शरण गेल्यामुळे जेव्हा जीवाची उन्नती होते तेव्हा त्याला महात्मा पदाची प्राप्ती होते. तर हा जो व्यक्ती आहे त्यांनी काय केलंय, आध्यात्मिक प्रकृतीचा आश्रय घेतला आहे आणि आध्यात्मिक प्रकृती आहे ती काय करते, मार्गदर्शन करते आहे, त्यालाच दैवी प्रकृती म्हटलेलं आहे. तर अशी ही जी आध्यात्मिक प्रकृती आहे ती दिव्य मार्गदर्शन करते.
भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे, मायाशक्ती, ती पण मार्गदर्शन करत असते, पण ती कसं असते, चुकीचं मार्गदर्शन करत असते. जसं आपण आपल्या जीवनात कित्येकदा बघतो, आपण काहीतरी भगवद्गीता वगैरे वाचत असतो, काही आध्यात्मिक कार्य करत असतो, हा त्यावेळी भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे, ती मायाशक्ती आहे, ती आपल्याला सांगते, चल थोडा वेळ विश्रांती घे, किती वेळ एवढी भक्ती करतोयस, किती वेळ एवढं भजन करत बसला आहेस, हा तर असं अयोग्य मार्गदर्शन आपल्याला जेव्हा या भौतिक प्रकृतीद्वारे मिळतं तेव्हा आपलं मन आहे ते भरकटायला सुरुवात होते. आपला हात आहे तो मोबाईलकडे जातो आणि थोडाच वेळ मी थोडंसं जरा काहीतरी बघते बघतो असं म्हणता म्हणता बराच वेळ आपला भगवंतांच्या भक्ती केल्याविना निघून जातो. तर ह्याचं कारण काय आहे? ही जी माया आहे ती आपल्याला काही काही बोलवते, काही मार्गदर्शन करते, त्याला आपण बळी पडतो आणि आपण कधी तिचा आश्रय घेतो हे आपल्याला सुद्धा कळत नाही. पण ही जी भगवंतांची आध्यात्मिक दैवी प्रकृती आहे ती जीवांना आध्यात्मिक मार्गदर्शन करत असते. तर भगवद्गीता, श्रीमद भागवतम या वैदिक शास्त्राचं अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भक्त संघामध्ये श्रवण केल्यामुळे हा जो व्यक्ती आहे तो भक्तीमध्ये दृढ व्हायला लागतो. दृढपणे भक्त संघात भक्तिमय सेवेत मग्न झाल्यामुळे मन आहे त्याचा विचलितपणा हळूहळू कमी व्हायला लागतो. तर असा हा जो जीव जेव्हा भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत होतो आणि भगवान श्रीकृष्णांच्या दैवी आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली राहतो तेव्हा काय होतं, तो आध्यात्मिक प्रकृतीचं मार्गदर्शन स्वीकारतो. तर ही आध्यात्मिक प्रकृती आहे ती कशा प्रकारे मार्गदर्शन करते, तर आपल्याला या आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली राहिल्यावर श्रीमद भागवतम, भगवद्गीता आणखीन श्रवण करणं, आणखीन अभ्यास करणं असं मार्गदर्शन मिळतं. भगवंतांचं दर्शन घेतलं पाहिजे, जप करा. तर असं जेव्हा आपल्याला सगळं करावंसं वाटतं तेव्हा आपण जाणलं पाहिजे की आपण भगवान श्रीकृष्णांच्या दैवी आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली आहोत. <clears throat> तर जे भक्त भगवंतांना पूर्णपणे शरणागत आहेत, भगवंतांच्या दैवी प्रकृतीचा आश्रय घेतलेले आहेत आणि तिचंच मार्गदर्शन स्वीकारणारे आहेत, मनावर नियंत्रण असलेले आहेत, अनन्य मनसो म्हणजे अचलित मनाने ते भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त आहेत. अशा भक्तांची आध्यात्मिक प्रगती होते आणि त्यांना महात्मा पदाची प्राप्ती होते. म्हणून इथे प्रभुपाद लिहित आहेत की आध्यात्मिक प्रकृतीच्या मार्गदर्शनालाच दैवी प्रकृती असे म्हटले जाते. म्हणून भगवंतांना शरण गेल्यामुळे जेव्हा जीवांची जेव्हा जीवाची उन्नती होते, भक्तीत प्रगती होते, तेव्हा त्याला महात्मा पदाची प्राप्ती होते. तर <clears throat> अनेकदा आपण या जगतात सुद्धा बघतो तर लोक आपल्या नेत्याला महात्मा असं म्हटलं जात म्हणतात. तर पण भगवान श्रीकृष्णांनी हा जो तेरावा श्लोक सांगितला आहे त्यामध्ये जो महात्मा आहे, खरा महात्मा, त्याचं गुण कसं असतं, तो काय कार्य करतो, हे सगळं सांगितलेलं आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.